वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा सप्ताह भरपूर अशा एका नव्या उमेदीने भरलेला जाणार आहे. तरी याचा तुम्ही सगळ्यांनी पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये खर्चांवर जास्त करून लक्ष द्यायला हवे, कारण अचानकपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. अनपेक्षितरित्या खर्च तुमच्या घरामध्ये उद्भवतील आणि त्यामुळे तुमच्या घरातील जे काही आर्थिक तुम्ही मॅनेजमेंट केलेलं असेल किंवा आर्थिक नियोजन केलेलं असेल तर ते डगमगण्याची शक्यता आहे. त्यामुळे खर्चांवर थोडंसं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये कोणा एका सदस्याची तब्येत अचानकपणे बिघडू शकते, त्यामुळे घरातील प्रत्येकांची काळजी घेण्याचा प्रयत्न करा. परंतु विशेष करून आपल्या आईची तब्येत याकडे तुम्ही जरा जास्त लक्ष द्यायला हवे, कारण कधीही तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातच तुम्हाला प्रवासासाठी खूपच अनुकूल अशी जाणार आहे. म्हणून जर तुमच्या मनामध्ये कुठे प्रवासाला जाण्याचे विचार असतील किंवा फॅमिली टूर असेल किंवा एखाद्या तीर्थयात्रेला जर तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच जा, सगळं काही छानच घडणार आहे. तुमचे वैवाहिक जीवन ह्या आठवड्यामध्ये खूपच सुखी असणार आहे. तुम्ही भरपूर आनंदी असाल. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला चांगला वेळ घालवण्यासाठी मिळण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. अजिबात ही वेळ संधी गमवू नका. तुम्ही एकमेकांना चांगल्या रीतीने समजून घेण्याचा प्रयत्न कराल आणि त्यामुळे तुमच्यामधील प्रेम वाढण्याची शक्यता आहे आणि तुमचे नाते पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट होईल. सोबतच तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा आणि प्रेम वाढेल. अचानकपणे आपल्या घरामध्ये पाहुण्यांचे आगमन होईल आणि त्यामुळे घरामध्ये माणसांची गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यामुळेच घरामध्ये सगळीकडे एक सकारात्मक वाईब्स पसरल्यासारखे तुम्हाला प्रतीत होईल. बऱ्याच दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा वास करत असेल किंवा एखादी इच्छा तुमच्या मनामध्ये घर करून बसलेली आहे तर तिला आत्ता मोकळेपणा मिळेल. ती इच्छा बाहेर प्रत्यक्षामध्ये येण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्ही ती इच्छा पूर्ण केल्यामुळे तुम्हालाही खूप मोकळे वाटेल आणि मन एकदम हलके झाल्यासारखे तुम्हाला वाटेल. सोबतच एखाद्या ठिकाणी जाल आणि तिथे तुम्हाला नवीन व्यक्तींची ओळखी पण होतील आणि त्या व्यक्तींच्या ओळखीमुळे तुम्हाला काही नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील. सोबतच या सगळ्याचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये किंवा तुमच्या सध्याच्या जीवनामध्ये घडामोडीमध्ये तुम्हाला याचा फायदाच होणार आहे किंवा मदतच होणार आहे. व्यावसायिक वर्गाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. जे कोणतेही ते व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना नक्कीच आर्थिक लाभ मिळतील. सोबतच एखादे नवीन भागीदारीमध्ये ते पैसे गुंतवण्याचा किंवा आर्थिक गुंतवणूक करण्याचा प्रयत्न तुम्ही कराल आणि त्यामधून तुम्हाला नवीन काम करायला मिळेल आणि त्या नवीन कामातून नवीन अनुभव आणि नवीन फायदाच, आर्थिक लाभच मिळण्याची दाट शक्यता आहे. जर मिळाली संधी तर अजिबात सोडू नका. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी नवीन पदभार सांभाळावे लागेल.
सोबतच त्यांना एखादे टार्गेट किंवा जे दिलेले काम असेल ते पण वेळेवर पूर्ण करण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करतील, प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि त्याच्यामध्ये ते यशस्वीही होतील आणि त्यामुळे तुमचे भरभरून कौतुक होण्याची शक्यता आहे. तरी त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. तरुण वर्गांना तुम्ही ठरवलेल्या मार्गाने जर तुम्हाला जायचे असेल तर नक्कीच जा. म्हणजेच तुमच्या मनामध्ये एखादी कल्पना असेल किंवा एखादं करिअरबद्दल तुम्ही काहीतरी ठरवून ठेवलेलं असेल किंवा जगावेगळं तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या कल्पनांना वाव द्या, त्या कल्पना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा. यामध्ये तुम्हाला यशच मिळण्याची दाट शक्यता आहे, परंतु प्रयत्न भरपूर करावे लागतील, कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल आणि नवीन काहीतरी करून दाखवाल, त्यामुळे तुम्हाला प्रसिद्धीही मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि वेगळं जगावेगळं काहीतरी करून दाखवल्यामुळे तुम्हालाही तुमच्या घरच्यांनाही तुमच्यावर खूप अभिमान वाटेल आणि सोबतच तुम्हालाही खूप समाधानी वाटेल. तर असेल काही मनामध्ये तर 100% तुम्ही प्रयत्न प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच आनंदाचा असा जाणार आहे. ज्या कोणी महिला व्यवसाय करत असतील तर त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. सोबतच एखाद्या ठिकाणी समारंभाला भेट द्याल, कार्यक्रमाला भेट द्याल, तिथे तुमच्या नवीन काही ओळख्या होतील. सोबतच अचानकपणे काही जुने नातेसंबंध असलेले व्यक्तींच्याही गाठीभेटी होण्याची शक्यता आहे. म्हणजेच तुम्हाला सुखद आनंदाचा धक्का मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही खूप प्रसन्न असाल आणि तुमचं मनही त्यामुळे खूपच प्रसन्न असेल. विद्यार्थी वर्गाला त्यांना त्यांच्या परिश्रमाचे चांगलेच परिणाम मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही चांगले परिश्रम केले तर त्याचे फळ हे तुम्हाला चांगलेच मिळणार आहे आणि त्यामुळे ठरविल्याप्रमाणे यश प्राप्त करण्यासाठी तुम्हाला भरभरून कष्ट करावे लागणार आहे ह्या सप्ताहामध्ये. तर अजिबात हयगय करू नका. तुमचं ध्येय काय आहे ते समोर ठेवा आणि त्याप्रमाणे वाटचाल करा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला त्यांचे मन प्रसन्न राहील आणि त्यामुळे तुमचे मन निरोगी असल्यामुळे तुमचे आरोग्यही खूपच उत्तम राहणार आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्या राशीला खूपच नव्या उमेदीने भरलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. भरपूर अशा काही नवीन घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी आताच तयार राहा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.